नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. भारताच्या राष्ट्रपती यांच्याकडं सर्वोच्च न्यायालयाकडून एक काय म्हणता येईल त्याला की तमिळनाडूच्या प्रकरणामध्ये विधेयकावरती राज्यपालांनी सही नाही केली आणि म्हणून तिथल्या सरकारने ते राष्ट्रपतींकडे पाठवलं आणि ह्या संदर्भात जी याचिका सर्वोच्च न्यायालयात गेली होती, सर्वोच्च न्यायालयाने राष्ट्रपतींना सांगितलं असं की 90 दिवसामध्ये अशा प्रकरणाचा तुम्ही निकाल दिला पाहिजे, तुम्ही सही केली पाहिजे, नाही तर तो कायदा तुमची सही आहे असं गृहीत धरून लागू होईल. आता याच्यावरून जो गदारोळ उठलेला आहे, राष्ट्रपतींनी एक 14 प्रश्न सर्वोच्च न्यायालयाकडे पाठवले, ते विचारलेले आहेत. म्हणजे त्याच्यातले जे तज्ज्ञ आहेत सगळे त्याच्या बाबतीमध्ये खुलासा करतायत, सांगतायत, वेगवेगळे Video पण समोर येतात, अतिशय चांगली माहिती समोर येते आहे या सगळ्या निमित्ताने. पण जो एक सर्वसामान्य लोकांना कळू शकेल असा त्याच्यातला एक मुद्दा आणि त्या अनुषंगानं काही मुद्दे तुमच्यासमोर मी आवर्जून ठेवतो. साधी गोष्ट आहे, जेव्हा सर्वोच्च न्यायालय राष्ट्रपतींना असं सांगते, म्हणजे राज्यपाल आणि नंतर राष्ट्रपती, की 90 दिवसामध्ये तुम्ही सही केली पाहिजे, उलटा जर प्रश्न विचारला तर कुठल्याही सर्वसामान्य नागरिकांनी हे सर्वोच्च न्यायालयाला विचारलं की एखाद्या प्रकरणाचा निकाल विशिष्ट दिवसामध्ये लावा, अशी अट आहे का, आणि नाही तर का नाही? सर्वोच्च न्यायालयामध्ये 28 वर्ष राम जन्मभूमीच्या संदर्भातला खटला प्रलंबित राहतो, याच्याबद्दल काही वाटलं नाही तुम्हाला? आणि तुम्ही बाकीचे जे खटले आहेत वकान ते ताबडतोब सुनावणीला घेता. विष्णू शंकर जैन सारख्यांनी जो आक्षेप घेतलेला आहे की तुम्ही डायरेक्ट काही खटले तुमच्याकडे दाखल करून घेता आणि बाकीचे खटले आम्ही गेलो तुम्ही आम्हाला सांगता की नाही त्या प्रक्रियेप्रमाणे घ्या. हा जो दुजाभाव, हा जो दुटप्पीपणा प्रत्यक्ष सर्वोच्च न्यायालयाने चालवलेला आहे, ते सर्वोच्च न्यायालय राष्ट्रपतींना सांगतं तुम्ही 90 दिवसात निर्णय घ्या म्हणून. ज्ञानवापीचं प्रकरण किती दिवसापासून प्रलंबित आहे? काशी मथुरेचं प्रकरण किती दिवसापासून प्रलंबित आहे? मग त्यांना तुम्हाला असे स्वतःची स्वतःला एखादी वेळेची मर्यादा घालून घ्यावी असं का नाही वाटलं सर्वोच्च न्यायालयाला? सर्वोच्च न्यायालय कुठल्या अधिकारामध्ये राष्ट्रपतीला सांगते की तुम्ही 90 दिवसामध्ये याचा निर्णय द्या म्हणून? तुम्ही स्वतः जे महत्वाचे विषय होते, राष्ट्रीय पातळीवरचे महत्वाचे विषय होते, याच्या बाबतीमध्ये स्वतःला कालमर्यादा निश्चित करून कधी निर्णय घेतलेले आहेत? गेल्या काही वर्षांमध्ये कित्येक खटले महत्वाचे असलेले प्रलंबित असताना विशेषतः हिंदू आस्थांचे जे विषय आहेत त्याच्या बाबतीमध्ये तुम्ही वारंवार टाळाटाळ केलेली आहे, कुठल्या निमित्तानं का होईना, तेव्हा तुम्हाला असं नाही वाटलं की विशिष्ट कालमर्यादा आपण आपल्यावरतीच घालून घ्यावी म्हणून?
अजून एक महत्त्वाचा मुद्दा असा की म्हणून म्हटलं की त्या अनुषंगाने याच्यातले जे कायद्याच्या बाजू आहेत त्या तर समोर येतच आहेत. एक फार साधी गोष्ट आहे की तुमच्याकडे विशेषतः ह्या चार ज्या सगळ्या अशा संस्था आहेत त्यांचं त्यांचं अधिकार क्षेत्र हे वेगळं आहे. कोणी कोणावरती त्या अधिकार क्षेत्रामध्ये घुसखोरी करू नये, अतिक्रमण करू नये. राष्ट्रपती म्हणजे राज्यपाल, राष्ट्रपती, विधिमंडळाचं जे सभागृह असतं किंवा संसदेचं सभागृह असतं ते, त्याच्यानंतर न्यायपालिका, निवडणूक आयोग. आपल्याकडं निवडणूक आयोगाच्या संदर्भात घडलेलं प्रकरण मागे उल्लेख केला होता, तुम्हाला समजावं म्हणून मी आवर्जून सांगतो. Shivsena चा जो वाद चालू होता, चिन्ह कोणाकडे आणि नाव कोणाकडे, आणि ह्याच्यावरून न्यायालयात गेल्याच्या नंतर निवडणूक आयोगाच्या वकिलाने स्पष्टपणे सांगितलं की माझ्या अशिलाच्या अधिकार क्षेत्रात तुम्ही ढवळाढवळ करू नका. कुठल्या पक्षाचं नाव काय असावं त्यांनी त्यांच्यासमोर आलेले दावे हे करून त्याचा निर्णय देण्याचा अधिकार निवडणूक आयोगाला आहे. याच्या बाबतीमध्ये सर्वोच्च न्यायालय निवडणूक आयोगाला काही सांगू शकत नाही. काही गोष्टींच्या संदर्भामध्ये सूचना फार तर करू शकेल किंवा त्यांच्याकडे एखादा खटला गेल्याच्या नंतर ह्याच्यावरती निर्णय कसा द्यायला यावा किंवा काय करण्यात यावं, पण तो अधिकार सर्वोच्च न्यायालयाला नाही. निवडणूक आयोगाचे जे अधिकार आहेत त्याच्यावरती तुम्हाला अतिक्रमण करता येणार नाही. राष्ट्रपतीच्या अधिकारात तुम्हाला अतिक्रमण करता येणार नाही. अजून एक मुद्दा आहे, जेव्हा एखादं सरकार त्याच्या पाठीमागं बहुमत आहे की नाही, एखादा मुख्यमंत्री, एखादा पंतप्रधान त्याच्या पाठीमागं बहुमत आहे की नाही, त्या विधिमंडळाच्या सभागृहामध्ये किंवा संसदेच्या सभागृहामध्ये जे काही घडतं त्या सगळ्याच्या संदर्भामध्ये कारवाई करण्याचे अंतिम अधिकार त्याच्या अध्यक्षाला, सभापतीला आहेत. सभापतीने दिलेला निर्णय एखादा ह्याच्या संदर्भामध्ये किंवा त्यानं किती वेळामध्ये निर्णय द्यावा हे पण सर्वोच्च न्यायालय सांगू शकत नाही. यापूर्वी आपल्या Maharashtra मध्ये झालेले हे तथाकथित सगळे आपले घंटा तज्ज्ञ त्याच्या नावानं नुसती बोंब करत होते, जेव्हा की तो सर्वोच्च न्यायालयाला अधिकार नाही, सर्वोच्च न्यायालयाच्या कक्षेत हे विषय येत नाही. राहुल नार्वेकर जे तेव्हा विधिमंडळाचे विधानसभेचे अध्यक्ष होते, त्यांच्यावरती कुठल्या पद्धतीचा दबाव अशा पद्धतीने न्यायालयाला आणता येत नाही. त्या सभागृहाच्या कक्षेमध्ये, सभागृहाच्या अधिकारामध्ये ज्या काही गोष्टी करायच्या आहेत त्याच्यावरचा संदर्भातला अधिकार म्हणजे अंतिम अधिकार हा त्या अध्यक्षाकडे आहे, हा सर्वोच्च न्यायालयाकडे नाही. कर्नाटकामध्ये पण असं घडलं होतं की त्या आमदारांनी राजीनामे दिले आणि त्या अध्यक्षांनी ते सभापतींनी स्वीकारलेच नाहीत. न्यायालय फक्त इतकंच करू शकलं होतं त्या प्रकरणात की ते न्यायालय तुम्ही ते राजीनामे स्वीकारा, कारण की त्यांनी दिलेले राजीनामे तुम्हाला न स्वीकारून तुम्ही जे ते काय म्हणता येईल त्याला विथेलमध्ये ठेवले, स्थगित ठेवलेले, हे चूक इतकंच फक्त म्हणता आलं होतं. पण ते किती वेळामध्ये ती सगळी चर्चा लांबत गेली, कर्नाटकातली गोष्ट आहे.
म्हणजे ह्या सगळ्या प्रकरणातून एक साधा मुद्दा समोर येतो की आपल्याकडे ज्या वेगवेगळ्या ह्या स्वायत्त अशा संस्था तयार झालेल्या आहेत त्यांचे अधिकार स्वतंत्र आहेत, त्याच्यावरती अशा पद्धतीची ढवळाढवळ त्याच्यामध्ये करता येत नाही, त्यांच्या अधिकारावरती अतिक्रमण करता येत नाही. पण हे असं वारंवार का घडते लक्षात घ्या. यापूर्वी सुद्धा मुख्यमंत्री आणि राज्यपाल यांच्यातला तणाव ठरून ठरून तयार केला गेलेला आहे, असं किमान 4 राज्यात घडलेलं आहे. Delhi, अरविंद केजरीवाल यांनी तर म्हणजे काय वर्ल्ड रेकॉर्ड केलेलं आहे की त्या ठिकाणी असं असायचं की एकदा तुमचं विधानसभेचं सत्र सुरू झाल्याच्यानंतर ते समाप्त झाल्यानंतर पुन्हा सुरू करण्यासाठी त्या LGची, लेफ्टनंट गव्हर्नरची म्हणजे नायब राज्यपालांची परवानगी लागते आणि तो Delhi नं नेमलेला, केंद्र सरकारने नेमलेला, आणि मग तो परवानगी देणारच नाही ह्या भीतीपोटी केजरीवाल यांनी त्यांची विधानसभा बरखास्तच केली नाही. ती विधानसभा एकदा सुरू झाली LGच्या परमिशननी की नंतर 5 वर्षाच्या नंतरच जेव्हा तिची मुदत संपली तेव्हा ती बरखास्त झाली. कारण काय, तर आपल्याला LGकडे जावं लागू नये म्हणून. त्याच्यानंतर दुसरं जे प्रकरण समोर आलं होतं वारंवार, आत्ताचे जे उपराष्ट्रपती जगदीप धनखड तेव्हा ते पश्चिम बंगालमध्ये राज्यपाल होते आणि त्यांच्याबद्दल अतिशय उद्धटपणे तृणमूल Congress चं सरकार ज्या पद्धतीने त्यांच्याशी वागलेले, किंवा आत्ताचं जे प्रकरण समोर येतंय तमिळनाडू, या तमिळनाडूमध्ये ज्या पद्धतीनं ही वागणूक, म्हणजे पश्चिम बंगाल असो, तमिळनाडू असो, त्याच्यानंतर कर्नाटकामधलं मी तुम्हाला सांगितलं आधीचं, आणि त्याच्यानंतर हे Delhi च. आपल्याकडचं पण तुम्हाला मी उदाहरण सांगतो. भगतसिंग कोश्यारी राज्यपाल होते, 12 आमदारांचा जो प्रश्न होता ती यादी त्यांनी वापस केली. इतका आकांडव तांडव यांनी केला, कारण की यांनी जी नावं ज्या पद्धतीनं घुसडलेली होती, अगदी ते विमानात बसल्याच्या नंतर त्यांना बसलेल्या विमानातून उतरवण्याचा अगोचरपणा महाविकास आघाडीच्या काळामध्ये the world best CM Uddhav Thackeray मुख्यमंत्री असताना घडलेला आहे. कोश्यारी यांच्या बाबतीमध्ये अतिशय घाणेरडी भाषा वापरल्या गेलेली, काहीच कारण नसताना मुख्यमंत्री आणि राज्यपाल असा संघर्ष निर्माण केला गेला. ह्यापूर्वी जेव्हा UPAचं सरकार होतं आणि त्या गुजरातमध्ये कमला बेनीवाल आणि बाकीचे सगळे असे उटपटांग सगळे राज्यपाल तिथं नेऊन बसून मुख्यमंत्र्यांना त्रास देण्याचं जे काम UPA सरकारने केलं त्याच्या विरोधामध्ये कुठेही कधीही हे आताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी तेव्हा मुख्यमंत्री होते, त्यांनी कधीही तक्रार केली नाही त्याच्याबद्दलची. हे जे आज बोंबा मारायला लागलेत ना, जे तमिळनाडूमधलं सरकार सर्वोच्च न्यायालयात गेलेलं आहे, याच पद्धतीने कितीतरी गोष्टी गुजरातमध्ये याच राज्यपालांकडून Congress च्या तेव्हा अडवून ठेवल्या गेलेल्या होत्या. पण मोदींनी त्या सगळ्या आपल्या लोकशाहीच्या प्रक्रियेमध्ये त्याचा त्याचा योग्य तो मान ठेवत हे सगळं गपचुपे करून त्याच्यातून मार्ग काढले. पण त्यांनी तक्रारी हे जशा आज करतात तशा केल्या नाहीत.
आज विरोधक बावचळलेले आहेत. निवडणुकीच्या मार्गानं, वैध मार्गानं आपल्याला सत्ता मिळवता येत नाही, म्हणून जो दुसरा मार्ग ह्यांनी अवलंबलेला आहे तो लोकशाहीला अतिशय घातक आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून ह्यांच्या ह्या कारवायांना स्वतः सर्वोच्च न्यायालय पण बळी पडते काय असा आमचा आरोप आहे, शंका आहे. तुम्ही ज्या पद्धतीनं राष्ट्रपतीला पत्र लिहिता आणि राष्ट्रपतीला विशिष्ट कालमर्यादेमध्ये निर्णय घ्यायला सांगता, हा जो अगोचरपणा सर्वोच्च न्यायालयाने केलेला आहे तो त्याच्या अंगलट आल्याशिवाय राहणार नाही. संतवाणी. राष्ट्रपती प्रश्न कोर्टाला विचारी, कोण अधिकारी मोठा इथे? अधिकार आहे कोर्टाला तो किती, काय त्याची मिती प्रत्यक्षात? किती सारे प्रश्न इथे प्रलंबित, किती निलंबित विषय येते. अतिरेक्यांसाठी काम अहोरात्र, हिंदूंसाठी मात्र थंडावती. राम खटल्याचा दीर्घ वनवास, हिंदूंचा दुस्वास कशासाठी? राष्ट्रपतींमुळे उठले सवाल, कोर्टात बवाल जाबसाल. कांत सांभाळावी कोर्टानेच सीमा, कांत सांभाळावी कोर्टानेच सीमा, राखावा महिमा आपलाच, राखावा महिमा आपलाच. आता हा चेंडू सर्वोच्च न्यायालयाच्याच कोर्टात येऊन पडलेला आहे. कोर्टात चेंडू येऊन पडलेला आहे. सर्वोच्च न्यायालयानंच आता जे नवीन सरन्यायाधीश नेमल्या गेलेले आहेत, भूषण गवई, आपल्या Maharashtra तलेच आहेत. सर्व तमाम लोकशाही प्रेमी जनतेच्या वतीनं आमची सरन्यायाधीशांना विनंती आहे, सरन्यायाधीशांनी सर्वोच्च न्यायालय आणि एकूणच सगळ्या न्यायसंस्थेची आब राखण्याच्या संदर्भामध्ये योग्य तो निर्णय घ्यावा, ज्याच्यातून या सगळ्या न्यायव्यवस्थेचा पण आदर राखला जाईल, राष्ट्रपती ह्या सर्वोच्च पदाचा योग्य तो सन्मान राखला जाईल आणि ही जी सगळी लोकशाही प्रक्रिया आहे गेल्या 78 वर्षापासून आपण बळकटपणे चालवलेली, विकसित पावलेली, ती अतिशय चांगल्या पद्धतीनं चालू राहो. जेव्हा जेव्हा अशा पद्धतीचं अतिक्रमण करण्याच्यासाठी हे सगळे जे लिब्रांडो आहेत, जे निवडणुकीच्या माध्यमातून सत्ता मिळवू शकत नाहीत, ते वारंवार उचकायचा प्रयत्न करतील, पण त्यांच्या उचकण्यामुळे योग्य जो निर्णय आहे तो बदलून अयोग्य कुठलाही निर्णय घेऊ नये अशी आमची सर्वोच्च न्यायालयाला विनंती. इथेच थांबूयात. धन्यवाद.